नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावरती विचारमंथन करणार आहोत आणि ते म्हणजे आपलं सर्वांचं आयुष्य. हा जरी खूप महत्त्वाचा विषय असेल तरी बऱ्याच वेळा आपण ह्या विषयाकडे दुर्लक्ष करतो. आता हे चांगल्या पद्धतीनं समजून घेण्यासाठी आपण आपणा स्वतःला कंपेअर करणार आहोत जनावरांसोबत. आपल्यामध्ये आणि जनावरांमध्ये म्हणजेच माणसामध्ये आणि जनावरांमध्ये काय फरक आहे हो? जर माणसाकडे सतसत विवेक विचार बुद्धी आहे, म्हणजेच प्रत्येक गोष्टीचा माणूस व्यवस्थित विचार करू शकतो, पण प्राण्यांकडे ती ताकद नाही आहे. म्हणजेच प्राणी काय करतात, त्यांच्याकडे सतसत विवेक बुद्धी नाही आहे, त्यामुळे प्राणी काय करतात, जन्माला येतात, खातात, पितात, झोपतात आणि पुढची पिढी जन्माला घालतात. ह्या व्यतिरिक्त ते दुसरं काहीही करत नाही आहेत. आणि तेच जर आज आपण मानवाच्या जीवनामध्ये पण विचार केला तर बऱ्याचशा मानवांच्या आयुष्यामध्ये पण हेच चाललंय. ते काय करतात, जन्माला येतात, खातात, पितात, झोपतात आणि पुढची पिढी जन्माला घालतात. ह्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही विचार करत नाही आहे. आता हे नेमकं का होतं, तर आपण आपल्या आयुष्याची कधी गोळाबेरीजच करत नाही. म्हणजेच आपण किती वर्ष जगणार आहोत, त्या वर्षामध्ये आपण नेमकं काय करणार आहोत, किंवा एवढे वर्ष आपण जगलोय, ह्या एवढ्या वर्षाच्या आपल्या आयुष्यामध्ये आपण काय केलं आहे. आज आपण नेमकं तेच करणार आहोत. आपल्या आयुष्याची गोळाबेरीज कशी करावी हे आपण आज शिकून घेणार आहोत. त्यासाठी आपण <clears throat> समजून घेणार आहोत की एक मनुष्य शंभर वर्ष जगणार आहे. जर आपण पकडलं की एक मनुष्य शंभर वर्ष जगणार आहे, तर तुम्हाला काय वाटतंय हो, त्याच्या आयुष्यातील किती वर्ष झोपण्यात जातील? जवळपास पन्नास वर्ष त्याची झोपण्यामध्ये जातील. म्हणजे आता आपल्याकडे किती वर्षाचा कालखंड शिल्लक आहे? फक्त पन्नास वर्षाचा. आता ह्या राहिलेल्या पन्नास वर्षामधील पण आपण काय करतोय की जवळपास पंचवीस वर्ष आपल्या शिक्षणावरती खर्च करतोय. म्हणजे आता आपल्याकडे राहिलेत किती? फक्त आणि फक्त पंचवीस वर्ष शिल्लक राहिलेत. आता ह्या राहिलेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण काय करतो की बऱ्याचशा लोकांच्या वागण्यावरती आपण आपली मतं व्यक्त करू शकतो. म्हणजेच आपल्याला माहित आहे की आपल्यास फक्त मतं व्यक्त करण्यानं किंवा आपला राग व्यक्त करण्यानं कुठलीही गोष्ट बदलणार नाहीये, तरी पण आपण आपला बराचसा वेळ लोकांच्या वागण्यावरती मतं व्यक्त करण्यात जातो. फॉर एक्झाम्पल, आपण काय म्हणतो की इथं बसून आपण सांगू शकतो की विराट कोहलीनं कोणता शॉट कसा खेळावा, विराट कोहलीनं आत्ताच लग्न करणं गरजेचं होतं का, मोदी साहेबांनी आत्ताच परदेशी दौऱ्यावरती जाणं आवश्यक होतं का, त्यानंतर मोदी साहेबांनी काय करावं, आमदार साहेबांनी काय करावं, वगैरे वगैरे. आपण स्वतः सोडून बाकी जगामधील प्रत्येक जणानं काय करावं ह्या प्रत्येक गोष्टीसाठी आपणाकडं सोल्युशन आहे. पण आपण स्वतः काय करावं यावरती आपण कधीही विचार करत नाही. आणि ह्या दुसऱ्यांच्या वागण्यावरती ओपिनियन व्यक्त करण्यामध्ये आपण आपल्या आयुष्यातील जवळपास बारा ते साडेबारा वर्षाचा काळ स्पेंड करतो. जर आपण इथं बारा ते साडेबारा वर्ष काळ स्पेंड केला तर आपणाकडे किती राहिलेत? फक्त साडेबारा वर्ष राहिलेत आपणाकडे. आता ह्या राहिलेल्या साडेबारा वर्षामध्ये आपण काय काय करणार आहोत तर बघा, किती जणांना आवडेल की मला मिळणारी बायको एकदम काळी कुळकुळीत पैसे न कमवणारी असावी? शुअर शॉट कुणालाही असं वाटणार नाही आहे की मला तशी बायको मिळावी किंवा मला तसा नवरा मिळावा. प्रत्येक जणाची इच्छा काय आहे की मला एकदम डिसेंट दिसणारी, डिसेंट पैसे कमवणारी बायको मिळावी. जर ती डिसेंट दिसणारी, डिसेंट पैसे कमवणारी बायको जर तुम्हाला मिळावी अशी वाटत असेल तर तिच्यासाठी तुम्हाला बरंचसं काही एक्स्ट्रॉर्डिनरी करावं लागेल. त्यासोबतच तिनं पूर्ण तिचं आयुष्य तुमच्यासोबत काढावं ह्यासाठी पण बऱ्याचशा एक्स्ट्रॉर्डिनरी गोष्टी तुम्हाला तिच्यासाठी कराव्या लागतील, तरच ती तुमच्यासोबत पूर्ण आयुष्य काढेल. आता पकडून चला की हा तुमच्या दोघांचा संसार व्यवस्थित चालू आहे. त्यानंतर तुमच्या दोघांच्या थ्रू नेक्स्ट जनरेशनची तयारी होईल, म्हणजे तुमच्या दोघांचा रिझल्ट म्हणून नेक्स्ट जनरेशन जन्माला येईल. आता नेक्स्ट जनरेशन जे जन्माला येईल त्यातल्या किती जणांना हे आवडेल की तुमचं जे नेक्स्ट जनरेशन आहे ते म्हणतंय की अमुक अमक्यांचे पप्पा किंवा अमुक अमक्यांची मम्मी हे माझे आदर्श आहेत? नक्कीच कुणालाही आवडणार नाही आहे. मग जर आपण आपल्या मुलांच्या नजरेमध्ये जर आदर्श व्हायचं असेल तर आपणाला खूप एक्स्ट्रॉर्डिनरी गोष्टी कराव्या लागतील. आणि हे सगळं करण्यासाठी आपणाकडे किती काळ शिल्लक आहे? फक्त साडेबारा वर्ष. आता आपलं टोटल शंभर वर्ष आयुष्य संपून गेलं. आता हे शंभर वर्षाचं कॅल्क्युलेशन थोडंसं आपण बाजूला ठेवूयात. आता हे जे शंभर वर्ष आपण पूर्ण समाजामध्ये जे जगलो त्या समाजानं आपल्याला विनामूल्य बऱ्याचशा गोष्टी दिल्या आहेत. म्हणजेच मी त्यांना काहीतरी रिटर्न द्यावं ही माझी नैतिक जबाबदारी आहे, पण ते रिटर्न देण्यासाठी माझ्याकडे वेळ शिल्लक नाही आहे. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की थोडासा व्यवस्थित विचार करा आणि आपण जो आपल्या आयुष्यातील काळ व्यतीत करतो तो चांगल्या ठिकाणी व्यतीत करण्याचा प्रयत्न करा. आशा करतो की आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आपल्या प्रियजनांसोबत. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.